शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मराठी मुले, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. प्रश्नावली दिनांक 9 January 2025. प्रश्न क्रमांक 1. बी हे कोणाचे टोपणनाव आहे? उत्तर नारायण मुरलीधर गुप्ते. प्रश्न क्रमांक 2. विधानसभेत आमदार म्हणून निवडून येण्याकरिता किमान वयाची अट काय? उत्तर 25 वर्ष. प्रश्न क्रमांक 3. आयुष्मान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आरोग्य. प्रश्न क्रमांक 4. फॉस्फरसची संज्ञा कोणती? उत्तर पी. प्रश्न क्रमांक 5. भारतरत्न पुरस्कार देण्यास कोणत्या वर्षीपासून सुरुवात झाली? उत्तर 1954. धन्यवाद.